नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता सातवीच्या वर्गाचा गणित विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण गणिताची संकलित मूल्यमापन दोनची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका आपल्याला चालू शैक्षणिक वर्षासाठी नक्कीच उपयोगी ठरणारी आहे. यासारख्या मराठी आणि इंग्रजीची प्रश्नपत्रिका आपल्याला हवी असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. आपल्याला व्हिडिओ उपयोगी वाटला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करा.
इयत्ता सातवी गणित संकलित मूल्यमापन दोन प्रश्नपत्रिका उत्तरासहित. एकूण साठ गुणांचा आपला हा पेपर आहे. त्यात दहा गुण तोंडी काम आणि प्रात्यक्षिकसाठी असणार आहेत आणि उरलेले पन्नास गुण हे लेखी उदाहरणं सोडवण्यासाठी असतील. प्रात्यक्षिक आणि तोंडीसाठी जे काही दहा गुण आपल्याला या ठिकाणी दिले गेलेले आहेत त्यासाठी विचारलेले प्रश्न आपण सर्वप्रथम पाहू. बघा या ठिकाणी यावर आधारित तुमची दहा गुणांची तोंडी परीक्षाही घेतली जाणार आहे. पाच पाच गुण विभागून दिलेले आहेत. त्यानंतर लेखी चाचणी पन्नास गुणांसाठी, त्यासाठी महत्त्वपूर्ण सूचना दिलेल्या आहेत, त्या वाचा. त्यानंतर तिसरा प्रश्न दहा गुणांसाठी आहे, खाली दिलेली उदाहरणं सोडवा. बघा प्रत्येक उदाहरण अतिशय अचूकरित्या सोडून दाखवलेले आहे. अशाच प्रकारची उदाहरणं आपल्याला परीक्षेमध्ये नक्की येतील. सर्व उदाहरणं आपल्या वहीत लिहून ठेवा, व्यवस्थित सराव करा, म्हणजे आपल्याला परीक्षेमध्ये आउट ऑफ मार्क्स मिळतील. त्यानंतर प्रश्न चौथा, खालील उदाहरणे सोडवा, बारा गुणांसाठी हा प्रश्न. बघा प्रत्येक प्रश्न लेखी उदाहरण आहेत, व्यवस्थित कसा सोडवायचा ते पहा.
पुढचं उदाहरण. सर्व उदाहरणं काळजीपूर्वक पहा, आपल्या वहीत सोडवण्याचा प्रयत्न करा. काही अडचण आल्यास कमेंट करा. प्रश्न पाचवा, चौकटीत अचूक पर्याय निवडायचा आहे आपल्याला. उदाहरण वहीत सोडवायचं आहे आणि पर्याय क्रमांक शोधायचा आहे. प्रश्न सहावा, प्रश्न आठवा, प्रश्न नवव्यामध्ये विस्तार सूत्राचा उपयोग करून उदाहरण सोडवायचे.
प्रश्न बारावा, शेवटचा प्रश्न, वारंवारिता सारणीवर आधारित आपल्याला दिलेली कृती पूर्ण करायची आहे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सातवीची गणित विषयाची संकलित मूल्यमापन दोनची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवलेली. आपल्याला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.